माजी आमदार दिलीप माने यांना राष्ट्रवादी काँग्रेस कडून ऑफर देण्यात आली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष संतोष पवार यांनी माजी आमदार दिलीप माने यांची भेट घेतली आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हालचालींना आता वेग आलाय आदरणीय सोलापूरचे आपले दिलीप माने साहेब आमचे सहकारी मित्र आहेत त्या दादांचे समर्थक आहेत दादांवर त्यांचं खूप मोठं प्रेम आहे परवाच आमची त्यांची भेट झाली परंतु ती भेट आमची खाजगी असल्याने त्यामध्ये राजकीय कुठल्या प्रकारची चर्चा झाली नाही त्या भेटीमध्ये मी होतो आनंदचंदन शिव होते आमचे भाऊ जाधव होते त्याचबरोबर जुबेर बागवान होते आम्ही सर्वजण एकत्र एक एका वेगळ्या आमच्या खाजगी विषयासाठी चर्चा करण्यासाठी त्यांच्याकडे गेलो होतो परंतु त्यामध्ये कुठल्याही प्रकारची राजकीय चर्चा झालेली नाही प्रस्ताव वगैरे काय आपण दिलाय का किंवा पुढे देणार आहोत मुळातच दिलीप माने आणि दादांचे संबंध अनेक वर्षापासून चांगले आहेत ते स्वतः डायरेक्ट बोलू शकतात एकमेकांशी त्यामुळे आम्ही त्यांना प्रस्ताव देण्यासारखं त्यात का विषय नव्हता हो परंतु आम्ही आमच्या खाजगी एका गोष्टीसाठी त्यांच्याशी चर्चा केलेली आहे तुमची इच्छा आहे निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहरामध्ये वाढण्याकरिता आम्ही सर्व दारा खुले खुलेले आहेत आम्ही सर्वपक्षीय लोकांशी चर्चा बी करतोय बोलतो आहे दादांचा विचार सर्वत्र पोचवण्यासाठी राष्ट्रवादी भक्कम करण्यासाठी आम्ही पन्नास पारचा नारा दिलेला आहे एकशे दोन उमेदवार आम्ही उभं करणार अशी आमची घोषणा देखील केलेली आहे परंतु ह्या सगळं करताना आम्हाला अनेक जे लोक आम्हाला भेटतात आमच्यासोबत येतात त्यांना आम्ही घेऊन जाण्याचा विचार करतो आहे आम्ही महायुती करण्याकरता होण्याकरता आमचे दारं सर्व सर्वज खुलेच असणार आहेत परंतु नाही झाली ते नाही झाली तर आ दादांच्या आदेशानुसार आम्ही सर्वच सीट लढवण्यासाठी आम्ही सक्षम पद्धतीने प्रयत्न करतो आहे माझ्यासोबत माझे सहकारी साहेब असतील तर आनंददादा असतील त्याचबरोबर किसनभाऊ असतील जुभरबाई असतील तौफिकभाई असतील ही सर्व नेते मंडळी आपापल्या भागामध्ये आपापल्या परिसरामध्ये अनेक लोकांच्या संपर्कात आहेत अनेक लोकांपर्यंत ते पोचत आहेत जास्तीत जास्त आपले नगरसोख नगरसोक कसे निवडून येतील याकरता सर्वजण आम्ही सामूहिक प्रयत्न करत आहोत आपण म्हणताय की दिलीप माने आणि अजितदादांचे संबंध चांगले आहेत या अगोदर परंतु आता भाजपाने त्यांचा अजून देखील प्रवेश केला नाही तुम्ही पक्षवाढीसाठी त्यांना पक्षामध्ये काय आमंत्रण देणार नाही आता तुम्हाला सांगितलं की मी दादांचे त्यांचे संबंध प्रश्न चांगले आहेत मी त्यांना निमंत्रण देण्यात का मला वाटत नाही की त्यांना सांगावं कारण ते स्वतःच बोलू शकतात एकमेकांशी त्यांचं जर ते बोलणं झालं तर आणि ते आले तर आम्ही त्याचं स्वागतच करू परंतु परवानची जी परवाची जी भेट होती ती नुकतंच आम्ही आमच्या खाजगी गोष्टीसाठी आम्ही घेतलेली होती काय प्रतिक्रिया नाही आमच्या खाजगी गोष्टीसाठी आम्ही त्यांना भेट भेटायला गेलो होतो ते पक्षामध्ये येतील किंवा नाही येतील तो त्यांचा प्रश्न आहे ते तो स्वतः निर्णय घेतील आणि दादांचे संबंध अतिशय चांगले आहेत ते स्वतः बोलू शकतात एकमेकांशी असं काय का आम्ही सांगावं असं काय त्यांना गरज वाटत नाही मला परंतु एक चांगला नेता सोलापूर शहरामधलं रिलीफमाने आहेत त्यांची खूप मोठी ताकद देखील दे आहे आम्ही त्यांच्या त्यांनी जर स्व पक्षामध्ये आलं तर आमचं स्वागतच करू त्याचा काय विषयच नाही बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद